Hello everyone, welcome back to my channel. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिकणार आहोत. तर याचं हे इथे ड्राफ्टिंग मी लिहिलेलं आहे, तुम्ही तुमच्या वहीमध्ये हे लिहून घ्या. त्याचं एक्सप्लेनेशन सांगते बघा. 0 to 1 कापडाचा पन्ना, हे आपली घडी असणार आहे. त्याच्यानंतर 0 to 2 ब्लाऊजची पूर्ण उंची अधिक 1 इंच एक्स्ट्रा. 0 to 4 शोल्डरचं माप आहे. त्याच्यानंतर 4, 5, 6 हे मुंडा खोली आहे. 0 to 7 ही गळा रुंदी आणि हा गळ्याचा शेप. त्याच्यानंतर हा इथनं आपल्याला प्रिन्सेस कटचा हे बॅक नेक आहे, इथे टक्स असणार आहे दोन साईडला दोन. आता इथे फ्रंट पार्ट आपल्याला कुठे वाढवायचा आहे, तर हे इकडे दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे. ते तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे जेव्हा आपण कटिंग करणार आहोत. तर हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. चला तर मग आपण सुरू करूया. इथे मी व्हाईट कलरचा पेपर घेतला आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर हे इथे दोन पेपर आहेत बघा. त्याला आता मी पिन लावून घेते. तुम्ही न्यूजपेपर घेतलात तरी चालेल. सगळ्यात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची बघायची. तर ब्लाऊजची उंची आहे 12 इंच आणि अधिक 1 इंच एक्स्ट्रा, म्हणजे मी 13वर मार्किंग करते. इथे आता सरळ लाईन ड्रॉ करून घेते. ही झाली आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची. हे आता मी कट करून घेते, म्हणजे समजायला इझी पडेल. हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं, दोन्ही पार्ट इक्वल असले पाहिजेत. आता आपण शोल्डरचं माप टाकूया. शोल्डर आता छाती आपली 32 आहे, त्यामुळे शोल्डर 5 इंच घ्यायचा आणि मुंडा खोली मी 5.25 घेते, कारण हा प्रिन्सेस कट आहे. इथे आता लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता आपण छातीचं माप टाकणार आहोत. 32 म्हणजे 8 अधिक 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. माया जास्त असेल तर 2 इंच घ्यायचं. आता मी ते 1.5 इंच घेते. आता हे पण पूर्ण ड्रॉ करून घ्यायची आहे. छातीची घडी आहे ती, हे पूर्ण इथपर्यंत आहे ते छातीचं माप आहे.
आता कमरेलासुद्धा इक्वलच ठेवायचं आहे. आपण फिटिंग करताना कमरेचं मेजरमेंट घेणार आहोत, तोपर्यंत स्ट्रेट लाईनच आखून घ्यायची, कारण ह्याच्यात परत आपण प्रिन्सेस कटचा टक्स कट करणार आहोत, त्यामुळे इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता आपण मुंडावळण म्हणजे आर्म होलचे दोन शेप देणार आहे, एक 1.5 इंचाचा आणि एक 0.75 इंचाचा. त्यासाठी मी दोन्ही मार्क केले. इथे आता स्ट्रेट लाईन इथे ड्रॉ करून घ्यायची आणि आता शेप द्यायचे आहेत. 1.5 इंचाचा आहे तो बॅक पार्टसाठीचा आणि 0.75 इंचाचा आहे तो फ्रंट पार्टचा. स्लीवलेस शिवत असाल तर एकच शेप द्यायचा, तो मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन स्लीवलेस ब्लाऊज कसा शिवायचा आहे. हे एवढं झाल्यानंतर आता आपण गळा रुंदी टाकणार आहोत. गळा रुंदी आपण 2.25 इंच घेणार आहोत. नॉर्मली 2.5 इंच, पण हा ब्लाऊज 32 छातीचा आहे त्याच्यामुळे 2.25 इंच मी घेतली आहे. पुढचा गळा आहे आपला 5.5 इंच. इथे हा बॉक्स काढून घ्यायचा. आता पुढचा गळा मी पानशेप करणार आहे, कारण मी या ब्लाऊजमध्ये पाठीमागे हुक लावणार आहे. बॅक हुकवाला आपण ब्लाऊज शिवतो इथे, त्यामुळे इथे मी पानशेप आकार देऊन घेते. बॅक हुक घेतले की फ्रंटला आपण हवा तसा आपल्या आवडीनुसार नेक करू शकतो. इथे पानशेप दिला आहे. आता आपण टक्स ड्रॉ करणार आहोत. तर टक्सची उंची आहे 9 इंच, म्हणजे आपला बस्ट पॉईंट, आणि इथून मी रुंदी घेणार आहे 3.5 इंच. तसंच खाली एक ड्रॉ करून घेते, 3.5 इंचावर मार्किंग करायचं. आता जिथे 9 इंचाचा बस्ट पॉईंट ड्रॉ केला तिथून खालीपर्यंत स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची. आता 1 इंच रुंदीचा आपण टक्स घेणार आहोत, तर त्याच्या पलीकडे 1 इंचावर मार्किंग आणि हे आता क्रॉस जोडायचं आहे, हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. हा प्रिन्सेस कट एकदम सोपा आहे, कोणालाही जमेल, अगदीच नवीन असाल तरीही इझिली जमेल. आता इथे आपल्याला तो शेप द्यायचा आहे, त्याच्यासाठी मी अशा प्रकारे शेप देऊन घेणार आहे. हा बघा एवढा शेप. आता कटिंग करताना जसं मागे पण केलेलं तसं मागच्या भागाचा जो डीप आर्म होल आहे तो आधी कट करायचा, नंतर सेपरेट सेपरेट करायचे दोन्ही पार्ट आणि नंतर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं कटिंग करायचं आहे वेगवेगळं. हे एवढं न विसरता करायचं. आता मी हे दोन्ही सेपरेट करून घेते पार्ट.
हे बघा, आपलं एवढं कटिंग झालेलं आहे. आता मी सध्या बॅक पार्ट बाजूला ठेवते. आता फ्रंट पार्टचं पहिल्यांदा आपण कटिंग करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण आर्म होल जो डीप आहे तो कट करायचा आहे. आता प्रिन्सेस कटचं कटिंग करायचं. हे इथून आहे तसं मार्किंग करून घेतलं तिथे कट करायचं आणि हा क्रॉसमध्ये कट करायचा आहे. आता नेक कट करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप इथे देऊ शकता, कारण आपण बॅक हुक लावणार आहोत या ब्लाऊजला. हे एवढं कटिंग झालं आहे, अशा पद्धतीने दिसणार तो. तर कापडावर हे वाढवायचं आहे ते नंतर दाखवते. आधी आपण बॅक पार्टसाठी नेकचं मार्किंग करून घेऊया. 2.25 इंच गळा रुंदी घेतली. आता बॅक नेक आहे तो मी मटका शेपमध्ये करणार आहे आणि बॅक नेकची उंची आहे ती 9.5 इंच. तुम्हाला अजून डीप पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी मटक्या गळ्याचा आकार देऊन घेते. जेवढा ब्रॉड पाहिजे तेवढा तुमच्या आवडीनुसार घ्या. मी आता इतका ब्रॉड घेतला आहे. आता याचं कटिंग करायचं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. इथे आता बॅक हुक लावायचे आहेत. आता बॅक हुक लावण्यासाठी इथे आपल्याला अर्धा इंच वाढवावा लागतो हा पार्ट, हा एवढा ते लिहून ठेवते अर्धा इंच. आणि आपल्याला हा पार्ट आहे जी आपली प्रिन्सेस कटोरी आहे ती या साईडने पूर्ण अर्धा इंच वाढवावी लागणार आहे. हे न विसरता वाढवायचं, नाही तर ब्लाऊज आपला छोटा होणार. आणि ही या साईडने म्हणजे जिथे कटोरी आपली जॉईंट होणार आहे तिथे अर्धा इंच शिलाई या इकडे आणि ही इकडे अशी वाढवायची आहे. आता मी स्लीव्ज कट करते. हा तसाच पेपर घेतला आहे मी, इथे हा फोल्ड करते.
आता इकडे बंद बाजू आहे, इकडे ही ओपन बाजू आहे. आता मी शॉर्ट स्लीव घेणार आहे याच्यात, ज्याची उंची 3.5 इंच असणार आहे. व्यवस्थित मी घडी घालून घेते याची आधी. आता ही घडी घालताना छातीचा चौथा भाग आधी अर्धा इंच एक्स्ट्रा, 3.5 इंच उंची अधिक 1 इंच एक्स्ट्रा, कारण हा अस्तरचा ब्लाऊज आहे. आपण बिना अस्तरचा शिवला तर 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवतो. आता अस्तरचा आहे त्यामुळे 1 इंच एक्स्ट्रा वाढवायचं आहे. आता इथे खाली आता हे शॉर्ट स्लीव आहेत त्याच्यामुळे मी 2 इंच वाढवले. नॉर्मल आपण 5-6 इंचाचा घेतला तर 2.5 इंच वाढवतो. इथे आता 2 इंचाची पट्टी इथे ड्रॉ केली आहे. आता घडीपासून 1.5 इंच इकडे मार्किंग करायचं, ह्या दोघांचा मध्य काढून घ्यायचा आणि इथून आता अर्धा इंच आणि 1 इंच असे 2 मार्किंग केले आहेत, ज्याच्यातून आपण आर्म होलचे शेप देणार आहोत. हे दोन्ही अर्धा इंच आणि 1 इंच याच्यातून जाणारे आपले ते शेप देणार आहेत मी. आता इथे दंडघेर टाकून घ्यायचा. दंडघेर आता 10 आहे, 10च्या हाफ म्हणजे 5 अधिक 1.5 इंच एक्स्ट्रा. हे इथे आता हा अस्तरचा आहे म्हणून हे असं कट केलं आहे बघा आपण. आता हा बाहेरचा मुंडा आहे तो आधी कट करून घ्यायचा. आणि ओपन करायचा आणि नंतर फ्रंट पार्टचा कट करायचा आहे. हे आता स्लीव्ज कट झाले, हे फ्रंट पार्ट, हा बॅक पार्ट. आपल्या इथे पेपर कटिंग कंप्लीट झालं आहे. हा बॅक पार्ट, हा फ्रंट पार्ट आणि हे स्लीव्ज. आता आपण ब्लाऊजवर कटिंग करूया. आज अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहोत आपण. तर इथे मी अस्तर आणि घेतलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण अस्तरवर कटिंग करणार. ही ओपन बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. आधी बॅक पार्ट नेहमी ठेवतो बघा, पण याच्यात काय आहे, आपण काय करणार आहोत, बॅक हुक लावणार आहोत, त्याच्यामुळे फ्रंट पार्ट बंद बाजूकडे ठेवायचा.
इकडे वाढवायचं आहे, तेवढी जागा ठेवून बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. कापड ॲडजस्ट करायचं आपण, कारण आपल्याला अजून पण कापड लागणार आहे, त्याच्यामुळे आधीच सुरुवातीलाच. आता ही इकडे वाढवायची आहे, तर मी इथे ठेवते. बघायचं आपल्याला वाढवायची आहे तशा पद्धतीने इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आणि हा स्लीव्ज इथे ठेवते. आता 32 छातीचा आहे, त्याच्यामुळे बघा जोड द्यायची गरज पडत नाही आहे. त्याच्यापेक्षा मोठा असेल तर जोड द्यावा लागतो. इथे आता व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं पूर्ण. हे बॅक पार्टच्या साईडला जे कापड ठेवलं आहे बघा, तिथे 2 इंचाच्या पट्ट्या त्या वापराव्या लागणार आहेत, म्हणून मी ते जरासा हा पार्ट पुढे घेतला आहे. प्रिन्सेस कटमध्ये दोन्ही फ्रंटला आणि बॅकला पट्ट्या जोडाव्या लागतात 2 इंचाच्या. साध्या ब्लाऊजमध्ये आणि कटोरी ब्लाऊजमध्ये कसं आपण योगपट्टी जोडतो, त्याच्यामुळे 2 इंचाच्या पट्ट्या फक्त बॅक पार्टला. आता मी इथे संपूर्ण मार्किंग करून घेते. आता बाकी आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे, फक्त आपल्याला जिथे कटोरी जोडणार तिथे अर्धा इंच वाढवायचं आहे. हे आपण शिलाई मार्जिन त्याच्यासाठी वाढवतोय. हे जर नाही वाढवलं तर ब्लाऊज तुमचा छोटा होणार, त्यामुळे हे न विसरता वाढवायचं. आता इथे मी अर्धा इंच वाढवते, जिथे आपण हुक पट्टी आणि आय पट्टी करणार आहोत तिथे. बाकी आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे कुठचा भाग कुठे वाढवला आहे हे प्रॅक्टिसने तुम्हाला लक्षात येईल, त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आता इकडे कटोरीचा शेप आहे तो अर्धा इंच वाढवून घेते.
ही सगळ्यात सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट शिवण्याची आणि आजकाल सगळ्यांना प्रिन्सेस कटच जास्त आवडतो, त्यामुळे ह्याची प्रॅक्टिस नक्कीच करा. इथे मी वाढवून घेतलं आहे बघा पूर्ण, बाकी आहे तसा शेप दिला आहे. इथे वाढवलं आहे आणि हे इथे जॉईंट होणार आहे, त्याच्यामुळे दोन्ही इथे वाढवले. आता हातांना पूर्ण मी मार्किंग करून आता आपण जिथे वाढवलं आहे तेवढ्यापर्यंत कटिंग करून घ्यायचं आहे पूर्ण. मार्किंग कंप्लीट झालं आहे, आता कटिंग करूया. लवकरच मी कुठल्या ब्लाऊजला कुठलं मेजरमेंट म्हणजे किती शोल्डर ठेवायचा, किती छाती घ्यायची, त्याचा चौथा भाग वगैरे सगळं कॅल्क्युलेशनसहित सगळा चार्ट मी देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन वगैरे मिळत जाईल. बेल आयकॉन पण प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा, ज्यांना शिवण क्लासात खरोखरच इंटरेस्ट आहे अशांना. आता स्लीव इथे बघा एक साईडने बंद असतं, ते ओपन करून कट करून घ्यायचा आणि इकडे साईडने सुद्धा व्यवस्थित कट करायचा. सगळ्या पिना काढून घेते.
हे बघा, स्लीव आपले तयार आहेत. इथे आता मिड पॉईंट काढून मी छोटासा कट लावून घेते, म्हणजे जोडताना इझी पडतं. आता यांना दोन्ही साईडने मी खुणा करून घेते, चुकीच्या साईड लक्षात येतील. सगळ्या पार्टना अस्तरचं असंच करून घ्यायचं. ब्लाऊजचा कापड कळतो, अस्तरचं कळत नाही. जे आपण शेप दिले त्याच्यात प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे सगळ्या पार्टना असं खुणा करून घ्यायची. इथे बॅक पार्ट आपण अर्धा इंच वाढवला आहे बघा. आता मी जिथे वाढवलं आहे तिथे पण छोटे छोटे कट लावून घेते, म्हणजे शिवताना आपल्याला आयडिया येईल की कुठे आपल्याला हुक पट्टी आणि आय पट्टी ही जॉईंट करायची आहे. आता फ्रंट नेक आपला बंद आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर कटिंग करून घेऊया. अस्तरचं झालं आहे आपलं, त्याच्यासाठी हे ओपन केलं आहे मी. आता याच्यावरची डिझाईन आहे ती फुल सरळ उलटं सरळ उलटं असं आहे, त्याच्यामुळे कशीही घडी घेतली तरी चालेल. पण जर फक्त सरळच असेल तर व्यवस्थित डिझाईन बघावी लागते आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याच्यावर कापड ठेवावं लागतं. इथे आता कसे घेतलं तरी चालेल. मी इथे घडी व्यवस्थित घालून घेतली. हा थोडासा क्रॉसमध्ये आहे. हे आता सगळ्यात पहिल्यांदा फ्रंट पार्ट घेणार आहोत. बंद बाजूकडे आपण ठेवणार, कारण आपल्याला पुढच्या गळ्याला हुक लावायचे नाही आहेत, त्यामुळे हा इथे सगळ्यात पहिल्यांदा ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे बॅक पार्ट ठेवायचा, इथे बसते आणि हात आपण तिकडे ठेवूया. अशा पद्धतीने आपलं आता यांना पिनअप करायचं. आता हे असं जे कापड असतं त्यांचे धागे भरपूर येतात, तर त्यामुळे हे कापताना कापडवर हे बघा किती धागे आहेत बघा. कापताना एक्स्ट्रा आपण कापणार आहोत अर्धा अर्धा इंच सगळ्या साईडने. एकदम नवीन असाल आणि समजा काही चुकलंच तर ते उसवताना किंवा असे प्रॉब्लेम होतात आणि धागे ते जाऊन जाऊन तो कापड बारीक होतो. त्यामुळे आपण ॲडव्हान्समध्येच एक्स्ट्रा कटिंग करून ठेवायचं आणि अस्तर जोडल्याच्या नंतर ते आपण व्यवस्थित कट करून घेणारच आहोत. सगळ्यांना मी पिनअप करून घेते आणि अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा असं सगळे पार्ट मी कट करून घेते.
प्रिन्सेस कट आहे तो पटकन शिवून होतो, शिवायला सोपा आहे आणि घातल्यावर सुद्धा खूप सुंदर दिसतो. आणि याला ॲज कम्पेअर टू अदर कापडसुद्धा कमी लागतं. पुढे आपण बोटनेकमध्ये वगैरे सुद्धा ब्लाऊज शिकणार आहोत. आता हा बोटनेक नाही आहे, हा नॉर्मलच आहे, पण जर आपण पॅटर्न करायचे झाले तर बोटनेकमध्ये वेगवेगळ्या फॅशन्स आहेत, तर त्या पण आपण नंतरच्या पार्टमध्ये शिकूया.
अजून भरपूर काही शिकायचं.
शिकायचं आहे. पॅडेड ब्लाऊज आहेत, वेगवेगळ्या नेकच्या डिझाईन आहेत, पॅटर्न आहेत. आता हा आज आपण मटका गळा करतोय. इथे आपलं कटिंग कंप्लीट झालेलं आहे. तर पुढच्या भागात आपण स्टिचिंग कसं करणार ते बघूया. हे सगळ्या व्यवस्थित मी पार्ट एकत्र करून ठेवते. याचं स्टिचिंगसुद्धा खूप सोपं आहे. तर याला थोडीशी आपण बॅक पार्टला फॅशन करणार आहोत, तर ती मी पुढच्या भागात तुम्हाला दाखवेन. हे एवढं आता सेपरेट. आता इथे बॅक पार्टसाठी आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी करायची आहे. ते बॅक पार्ट कसा छोटासा आहे ना, तर एवढ्या पट्ट्या मी कापून घेतल्यात. एक 2.5 इंचाची आणि एक 1.5 इंचाची कापून घेते. या कापडाचे भरपूरच धागे येतात, त्यामुळे हा पटापट शिवून घ्यायचा आहे ब्लाऊज आपल्याला. इथे हे एवढं रेडी आहे. आता आपल्याला अस्तरच्या 2 इंचाच्या पट्ट्या लागणार आहेत फ्रंट पार्टला आणि बॅक पार्टचं बॉटमला फिनिशिंग करण्यासाठी. तर हे मगाशी उरलेलं अस्तर आहे, त्याच्यातून मी 2 पट्ट्या काढल्या आहेत, अजून 2 मी काढते.
ह्या इथे पट्ट्या रेडी आहेत. याला आपण गोट नाही मारणार आहोत, त्याच्यामुळे क्रॉस पट्ट्या नाही काढल्या आहेत. हे एवढं कापड आपलं उरलं आहे, याच्यातून पॅटर्न होऊ शकतो. मटका गळ्याला शोभेल असा साधा आणि चांगला दिसणारा आपण पॅटर्न उद्या करूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.